सोमवारी सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवक नेते माननीय विवेक भैया कोल्हे यांनी कोपरगाव तहसील इथं समस्या निवारण संदर्भात तहसीलदार साहेबांना पत्र देऊन बैठक घेतली होती. ती जी बैठक आहे ती जनता दरबार नव्हता, पण समस्या निवारणासाठी नागरिकांचे दिलेले रितसर परवानगी घेऊन घेतलेली ती बैठक होती. पण त्या बैठकीला स्वरूप जनता दरबारचा आला. साहजिक तीन साडेतीनशे व्यक्तिगत लाभार्थी होते. आठ नऊ महिन्यापासून मिटिंग झाली नव्हती. आमदार साहेबांकडून दुर्लक्ष झालेलं होतं. निश्चित आमदार साहेबांची निवड नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये झाली होती. मे जूनपासूनचे ते प्रकरण प्रलंबित होते. वैयक्तिक लाभार्थ्यांचे अकराशे प्रकरण होते. त्या बैठकीत झाल्यानंतर ती बैठक झाल्यानंतर ती बैठक घेण्याचा अधिकार आहे की नाही असा प्रश्न उपसभापती माजी उपसभापती अर्जुनराव काळे यांनी केला. अर्जुनराव काळे या तालुक्याचे उपसभापती होते. पंचायत समिती आता बरखास्त झाली. मी तुम्हाला त्याबद्दलची एक माहिती सांगतो, त्यांचा एक किस्सा सांगतो. ते उपसभापती होते आणि महिला आरक्षण होतं मागासवर्गीय महिलेचं. त्या संदर्भात वर्तमानपत्रात एक बातमी आली होती का तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांना अडचण आहे जिल्हा परिषदेच्या, त्यांच्या मागण्यासंदर्भात ते माननीय उपसभापती साहेबांना भेटले. तेव्हा मी एक पत्र मी एक पोस्ट केली होती सोशल मीडियावर. मी तेव्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तालुका अध्यक्ष होतो. ती माझ्या नावाने केलेली एक पोस्ट होती का उपसभापती पद सभापती पदापेक्षा मोठा आहे का, सभापती पदापेक्षा मोठा आहे का? कारण त्या जी बातमी आली होती वर्तमानपत्रात, शिक्षक आपल्या मागण्यासाठी माननीय उपसभापती अर्जुनराव काळे यांना भेटले. त्या बातमीत कुठेही अर्जुनराव काळे यांनी उल्लेख केला नव्हता का तुमच्या तक्रारी मी माननीय सभापती महोदयापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करील. त्यांनी त्याचं त्यांनीच उत्तर दिलेलं होतं. आणि पंचायत राज सिस्टीम जी आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांनी जेव्हा केली तेव्हा त्यांनी ग्रामीण भागात सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं म्हणून अशा पद्धतीची पंचायत राज केली होती. ग्रामपंचायत, पंचायत रा पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. पण इथं जेव्हा पंचायत समिती अस्तित्वात आली, काळे पार्टी काळे गटाच्या ताब्यात सत्ता गेली आणि मागासवर्गीय सभापती महिला असताना आमदार आशुतोष दादा काळे यांनी अर्जुनराव काळेंनाच उपसभापती दिले. म्हणजे इथं सत्तेचं विकेंद्रीकरण झालेलं नाही, जे यशवंतराव चव्हाण साहेबांना अभिप्रेत होतं. म्हणजे अजितदादांच्या आज बोर्डवर यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो आहे, पण इथं दिसत नाही. इथं त्यांनी घरातल्याच माणसाला उपसभापती दिलं आणि मागासवर्गीय सभापती नामधारी ठेवलं. आणि सोशल मीडियावर जी मी पोस्ट केली होती तिला कोणीही उत्तर दिलं नव्हतं, प्रतिउत्तर दिलं नव्हतं. आणि उपसभापतीच्या काळातला जर त्यांचा कारभार पाहिला, गायगोटा गोरा प्रकरणात त्याने त्यांनी स्वतःच्या नातेवाईकांना लाभ दिलेले. आणि त्याच्यानंतर अंगणवाडी सेविकांना जे साडा वाटप आहे महिला बाल कल्याणतर्फे, त्याच्यासुद्धा घोटाळा केलेला आहे. मग आत्ता पंचायत समिती बरखास्त झालेली, अस्तित्वात नाही. आजही अर्जुनराव काळे आता सकाळी नऊ ते सात संध्याकाळी काय करीत राहता? आज पंचायत समितीचे कोणते पदाधिकारी नाही, ते सर्वसामान्य नागरिक आहे, पण ते पूर्ण वेळ देतात आजही.
पूर्ण वेळ मोफत सेवा जनतेसाठी त्यांची चालू आहे असं समजायला आपण काय हरकत नाही. राहता राहिला प्रश्न आमदार साहेबाचा. आमदार साहेबांनी आरोप केले का आमदार साहेबांना एक गोष्टीची माहिती करून द्यावीशी वाटते मला का आमदार साहेबाच्या गावात पाण्याची जी योजना आहे ती आमचे सरपंच होते बाळासाहेब पानगावने त्यांच्या कार्यकाळात झाली. त्यांच्या गावात जर ते गेले तर बस स्थानकाच्या शेड कोण शिलेवर सौभाग्यवती स्नेहलताताई बिपिनदादा कोल्हे यांचं नाव आहे, म्हणजे त्यांच्या कार्यकाळात झाली. स्मशानभूमी, स्मशानभूमीचं काम सुद्धा त्यांच्या काळातलं आमदारताईच्या काळात झालेलं आहे. आमदारताई म्हणजे आमदार साहेबांनी एवढं जरी पाहिलं त्यांच्या गावात का मागच्या पाच वर्षात आमदारताईंनी काय काम केलं असेल त्यांना पाहायचं असेल तर त्यांच्या गावात जावा, त्या गावातल्या कोण शिलेवर त्यांनी आमदारताईंचं नाव पाहावं, त्यांचं शंकेचं निरसन होऊन जाईल. त्यांनी पण प्रश्न केला पाच नंबर तळे, पाच नंबर तळ्याच्या संदर्भात जर बोलायचं ठरलं, पाच नंबर तळे कुठे आहे? येसगावजवळ. त्या तळ्याच्या तळ्यालगतच्या जमिनी कोणाच्या होत्या? येसगावच्या शेतकऱ्याच्या. त्या कोणी मिळून दिल्या? स्वर्गीय सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेबांनी मिळून दिल्या. त्यांच्या त्यांचं योगदान काही नाही. पाच नंबर तळ्याला कोल्हे परिवाराचा कुठेही विरोध नाही. आणि आमदार साहेबांना ह्या गोष्टीची जाणीव करून द्यावं लागेल का सातत्याने तुम्ही आठ नऊ महिने जेव्हा ते मिटिंगा घेतल्या नाही, मग ते आज आठशे साडेआठशे प्रकरणं काल घाईघाईत मंजुरी केली, पण त्या आठ महिन्यात त्या लोकांना वैयक्तिक लाभापासून त्यांनी वंचित ठेवलं. त्या लाभार्थ्यांची दिलगिरी व्यक्त करणार आहात का नाही तुम्ही? त्यांना जो अनु मिळणार होतं शासनाचा निधी त्याच्याबद्दल तुम्ही दिलगिरी व्यक्त करणार आहात का नाही? आमदार साहेबाला माझा एक प्रश्न आहे. आणि दुसरी शेवटी जाता आता एकच आमदार साहेबांबद्दल सांगतो, आमदार साहेबांनी आरोप केले चाळीस वर्षे सत्ता असताना काय केले, चाळीस वर्षे सत्ता असताना काय केलं याचा अर्थ आमदार साहेबांनी हे पण मान्य केलं का चाळीस वर्षे तालुक्यातील जनतेने त्यांना सत्तेपासून दूर ठेवलं होतं. याचं आत्मपरीक्षण आमदार साहेबांनी केलं पाहिजे. कारण चाळीस वर्ष आमच्याकडे सत्ता होती म्हणजे चाळीस वर्षे या कोपरगाव तालुक्यातल्या सुज्ञ जनतेने तुम्हाला सत्तेपासून दूर ठेवले होते, याची कबुली तुम्ही दिलेली आहे असं मला वाटतं.
एका कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसताना देखील अशा बैठकी घेतल्या जातात.
सर्वसामान्य नागरिकांकडे ते प्रश्न आहे, ते तालुक्यात राज्यातल्या राजकारणातला सर्वात आश्वासक चेहरा म्हणून विवेक भैया कोल्हेकडे पाहिलं जातं. आज त्यांची जी इमेज आहे राज्याच्या राजकारणातली सर्वात आश्वासक तरुण चेहरा विवेक भैयांकडे लोक समस्या घेऊन येतात, त्यांना वारसा आहे सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेबाचा कर्मयोगी, आणि त्यांच्याकडे लोक समस्या घेऊन आले. आमची तहसीलदार साहेबांना पत्रच आहे समस्या निवारण. आम्ही कुठेही जनता दरबार, पण तो जनता दरबार होतो, एवढी जनता उत्स्फूर्त उपस्थित राहते म्हणलं तो जनता दरबार होतो. मग त्याच्यामुळं त्यांच्या आरोपात तथ्य नाही. मग जर एवढंच असेल अर्जुनराव काळे साहेबांना सकाळी नऊ ते संध्याकाळी सात वर तुम्ही आज पंचायत समिती सदस्य पण नाही, तुम्ही का वेळ देता पूर्ण वेळ, त्याचा खुलासा जर केला तर त्यांनी चांगलं होईल असं मला वाटतं.
जलतरण तलाव आणि बस बस स्थानकाच्या कामाबाबत देखील प्रश्न उपस्थित केले.
त्यावेळचे जे एस टी स्टँडचं काम होतं, त्यावेळची जी बी ओ टीची ही बंद झालेली होती आणि पाच नंबर तळ्याचा जो स्विमिंग टँकचा जो प्रश्न आहे, स्विमिंग टँकचा, ते स्विमिंग टँकच्या याच्यात तिथं अनेक अडचणी आल्या, पूररेषेत आला. हा, ते बी सत्तेत होते, त्यांच्या बी ताब्यात सत्ता होती, असं काही नव्हतं. त्याच्याबद्दल आमदार साहेबांना हा बी प्रश्न विचारला पाहिजे. समन्यायी का पाणी वाटप कायदा, तुमचे वडील आमदार होते, रात्री झोपेत दरोडा पडला पाण्यावर, नगर नाशिक जिल्ह्याच्या पाण्यावर रात्री झोपेत दरोडा पडला, मग त्याची जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे आमदार साहेबांनी. हा, तुम्ही जाब विचारणार आहे की नाही आमदार साहेबांनी? अशोकदादाच्याच काळात समन्यायी पाणी वाटप कायदा झाला ना, विधानसभेमध्ये रात्री संपूर्ण नगर नाशिक जिल्ह्यातली जनता झोपेत असताना दरोडा जो पाण्यावर पडला, मग त्याची त्याच्याबद्दल बी त्यांनी उत्तर खुलासा केला पाहिजे ना.